सुरुवात करणार होती का महत्त्वाच्या बातमीनं. पीक कर्ज मंजूर करून देण्यासाठी बँक अधिकाऱ्यांना चक्क शेतकऱ्याच्या पत्नीकडे शरीर सुखाची मागणी केल्याचा संतापजनक प्रकार Buldhana जिल्ह्यातल्या दताळा गावात घडलेला आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा शाखाधिकारी राजेश हिवसे आणि शिपाई मनोज चव्हाण यांच्या विरोधात ह्या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. एकीकडे नापिकीमुळे वाढतं कर्ज, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना बँक अधिकाऱ्याच्या अशा घृणास्पद कृत्यामुळे संताप व्यक्त करण्यात येतोय. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत राजू शेट्टी. राजूजी, आपण बघतोय की एकूण शेतकऱ्यांच्या आत्महत्या एकीकडे वाढतायत, नापिकीमुळे शेतकरी खरं तर मेटाकुटीला आलेला आहे. मात्र ह्या सगळ्यामध्ये बँक अधिकाऱ्यांच्या अशा घृणास्पद कृत्यामुळे संतापही व्यक्त होतोय. ह्यावरती सरकारचा काही अंकुश आहे की नाही?
नाही, एका बाजूला नीरव मोदी सारखे दरोडेखोर राजरोसपणे दिवसाढवळ्या बँकांच्यावर दरोडे घालतायत आणि या नीरव मोदींना आतून साथ देणारे हे भ्रष्ट बँकेतले अधिकारी, यावरून एकूणच अर्थव्यवस्थेवरील आणि बँकिंग व्यवसायावरील सरकारचं नियंत्रण सुटलेलं आहे आणि या बँका आणि बँकेतले अधिकारी हे मोकाटपणाने सुटलेले आहे आणि आलेल्या शेतकऱ्याची अशा पद्धतीनं जर का अडवणूक करत असतील तर यांना आता वेळप्रसंगी कायदा हातात घेऊनच उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. या सेंट्रल बँकेनं या संबंधित अधिकाऱ्याला नोकरीतून काढून टाकलं नाही तर आता ही बँकच आम्ही Buldhana मध्ये चालून देणार नाही.
बरोबर. राजू शेट्टी, एकूणच खरं तर हा संतापजनक खरं तर प्रकार आपण बघतोय, मात्र अशा या प्रकारामुळे शेतकऱ्यांचं मनोबल जे आहे ते कुठेतरी खचत जाणार आहे. हा सगळा घृणास्पद प्रकार आहे.
निश्चितच आहे, परंतु आम्ही गप्प बसणार नाही आणि शेतकऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारे जर कुणी कृत्य करत असेल तर ते अजिबात सहन करू नये. जशास तसं उत्तर देण्याची क्षमता शेतकऱ्यांच्या मनगटामध्ये आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्णपणे ताकदीने शेतकऱ्यांच्या मागे उभा राहील.
अगदी अगदी धन्यवाद ह्या संपूर्ण चर्चेबद्दल आणि प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत खासदार राजू शेट्टी होते आणि त्यांनी ह्या संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आणि आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी आहेत Buldhana चे मयूर निकम. आपण थेट जाणार आहोत त्यांच्याकडे. मयूर, खरं तर अतिशय घृणास्पद खरं तर ही बातमी आहे. सध्या त्या शेतकऱ्याची स्थिती कशी आहे, त्याचबरोबर त्यांच्या पत्नीची स्थिती कशी आहे याविषयी काही कळू शकले का? आणि हा आरोपी जो आहे, सेंट्रल बँकेचा अधिकारी जो आहे तो फरार असल्याचं देखील समजतंय.
नक्कीच मधुरा, हा घृणास्पद प्रकार या Buldhana जिल्ह्यात घडलेला आहे. कालच आपण बघितले की मॅनेजर लोकांची जी दमदाटी शेतकऱ्यांना आता या पीक कर्जासाठी होतीये, अडवणूक होतीये, वेगवेगळ्या प्रकारचे कागद मागतायत, परंतु असा हा घाणेरडा प्रकार पहिल्यांदाच हा समोर येतोय. सेंट्रल बँकेची जी दाताळा शाखा आहे येथूनच हा जो प्रकार आहे हा इथं घडलेला आहे आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याच्या अगोदरच हा जो आरोपी आहे तर तो फरार झालेला आहे त्या ठिकाणी.
हम्म हम्म
आणि त्यासोबतच त्या शिपाई, त्या बँकेचा शिपाई जो निरोप त्या महिलेकडे या शिपाईने घेऊन गेला होता त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म
पण ही जी गोष्ट आहे, घृणास्पद हा जो प्रकार केलेला आहे शेतकऱ्याच्या पत्नीसोबत, हा खरंच एक पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही काळीमा फासणारी ही घटना या ठिकाणी घडलेली आहे.
बरं. खरंय खरंय.
मथुरा.
अगदी अगदी मयूर, धन्यवाद ह्या संपूर्ण माहितीबद्दल आणि चर्चेबद्दल.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.